कुठं आलोय आपण इरा आता?
बागेत हो का तिकडे बाग आहे.
ही कुठली बाग आहे? पन्हाळ्यावरती आलोय ना आपण.
जाऊया पटकन बागेत.
इथनं जा ना, आहे बघ इकडं. जा. तर इरा पन्हाळ्यावर आलेली आहे. इरा हाय कर इकडं वरती येऊन, लागेल डोक्याला. इरा हळू, गडबड नको. इरा बोगद्यात ना जाती का? ये बोगद्यात ना. गॉगल दे इकडं. ए अरे सरळ यायचं. इरा चल तिथं बघ, चढायचंय, चल लवकर.
चढायचंय मला.
पळ पळ पळ.
ते मम्मा मला मागणं होता स्लो झालाय ते.
इरा जोरात झोका, जोरात.
हात धर की इथं, इथं धर. आता केवढा स्लो देतो.
इरा हळू.
अजून एक वरती पाय गेले तरी चालेल.
वाघ आणि हो का, ते जे ओस आहे ना, ते मी खेळणार आहे ते.
वाघ. जा दाखव. ये लवकर पटकन.
पहिला ह्याच्यातनं जाते.
आता ये खाली उतर, ये लवकर. आहे बघ, ये ये ये.
आता हा का, हे एवढा मोठा
इरा पन्हाळ्यावर छान वाटतंय ना?
स्पीड बघा.
मस्त मस्त. आता इकडं, आता ह्या घसरगुंडीत चला. पळ पळ पळ.
हा का? हा केवढंच आहे बघ.
छोटा आहे ना?
माझ्या मापाचा नाही येतो.
जा वरती आता, वरून ये.
आता माझी मम्मा.
आता स्पीडला यायचं हं, जोरात स्पीडला यायचं. 1 2 3. ओके, आता सिसोमध्ये बस, चल.
नाही, भीती वाटते मला.
चल मम्मा तिकडे हे करते, चल. शिकणार कशी तू?
वाटते तर.
नाही वाटत. बस, धरून बस. या खूप या रस्ता. चलो अंदर.
ये क्या है अंदर? मुझे चक्कर आ रही है. मैं कहाँ? अरे मुझको चक्कर आ रही है.
चलो, अभी लाईट लगा दी है.
चल.
ती वर जायला.
थांब, पुढं नाही जायचं.
उय. क्या?
काय काय मिळालं तुला आज, आहे की नाही? मज्जा केली ना आपण पन्हाळ्याला येऊन kolhapur ला?
लय मज्जा.
आता अजून जायचं आता.
माझ्या मम्माने पण घेतलाय कोण आणि तिने एका मिनिटात संपवला.
आलो आता गाडी.
इरा, मजा आली तुला आज?
आता कुठं जायचं?
धमाल केली ना?
आता घरी जायचं.
नाही, अजून फिरायचं आपल्याला. पुढं बघ आता काय आहे पुढं.
लगेच घरी नाही जायचं.
आता छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे बघ इकडे खाली.
तिथे जायचं आपल्याला.
हो, खाली मंदिर आहे आणि वाडा आहे, भरपूर काय काय वाट आहे बघ असा.
वाटते वाव, सो मस्त.
मस्त.
महाराजांचं आपल्या मंदिर.
खालीच आहे.
भांडा लागलेत मंकी.
गंमत करूया आपण हिरा. ओ थांबा की गाडी 2 मिनिट.
<laughs> माझं खाल्लं त्यांनी.
कुरकुरे खाल्ले आपले.
यम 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 यम.
इरा काय करतायत गे ते? तू आईस्क्रीम खाते आणि ते कुरकुरे खातात. दे अजून टाकतो.
अजून जरा यम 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 खाऊन दे. यम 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 डिम डिम डिम.
चपाती नाही खायची. हा, हे घ्या मंकी कुरकुरे अजून.
थांब थांब थांब, एक मिनिट.
कसे खातात गे इरा?
अरे वाया जाण्यापेक्षा खाऊ.
इकडनं आलं तोपर्यंत मोठं. हे इरा चपाती घेतली.
<laughs>
चला बाय करा त्यांना.
बाय बाय मंकी.
बघ.
बघते जरा. बघते की मला दे ना.
हात लावायचा नाही.
घेऊया.
बर.
घेऊया.
चांगलं लागत नाही, तू खाणार इरा ते.
चल इकडं.
खाते खाते आता खाते.
हे नको रे, येताना खाऊया. चल पटकन.
आता आईस्क्रीम दिलं का नाही?
आता आईस्क्रीम खाल्लं तर एक खाऊन झालं की थोड्या वेळाने दुसरं खायचं, लगेच नाही खायचं, गडबड. चल ये लवकर. हे बघ, हे धान्याचं कोठार आहे.
इरा, तुला इथून येता येते का बघ.
मस्त आहे ना इरा? इथं पहिले ना आपण कसं घरात इरा अन्नधान्य ठेवतो ना, तसं इथं धान्य ठेवायचे पहिला ह्या सगळ्या बिल्डिंगमध्ये कंद. चला आतनं दाखवूया आपण सगळ्यांना. चला फास्ट. कुठनं जायचं?
जिन्यावर पारला, त्या जिन्यावर जाऊया ना, जाऊया.
समोरून जाऊया, समोरून या. हां जाऊया, चला. कसली आहे ग इरा?
तुला ते माहितीये पेपामध्ये तो ते ओरडला ते आवाज येतो बघ.
इरा पेपात.
पेपरचं ते लाईट घातले तशा.
नाही नाही नाही, पेपा एक पडायचे.
इरा हे काय आहे? धान्याचं कोठार. इथं काय केवढे मोठे आहेत, ये पटकन.
ह्याच्यात साठवायचे.
हो
हे
केवढे आहेत ना? वाजा.
तीन दरवाजा ह्या ना.
हां नाही, तिकडे खाली आहे. आता इथं गार्डन आहे ना हे. तिकडे जा. चल आता आत चल. याचं फिरतंय असं. चल इरा, हाय कर, धर घट्ट. तुला अरे हरिण आहे इथं.
काय हरिण आहे
आणि हे बघ इथं बघ की.
इथं?
आणि हा अरे वाघोबा इथं कसला आहे.
मला तिला हात लावायचा.
थांब आपण हात लावूया. इराला खरेदी करायची.
आणि हे बघा, ही केवढी सुंदर कॅप आहे.
ही नको, आपण ती कॅप घेऊया ना.
असं असं छान दिसते ना, पण ही बीचवर जातात.
चल तुझी कॅप दाखव. चल तिकडं तुझी कॅप दाखव, कुठली घेतली.
अहो हे धरा, हे धरा, हे पैसे बघा ते.
ती कॅप दाखव इरा. इरा कॅप दाखव. दोन घेतली ना, एक कोणाला?
हे बघा, ही दीदीला आणि ही मला.
पर्पल आहे ना इराची?
माझी चांगली पलपल.
ओके. कसली खेळणी आहेत ग इरा इथं?
अहो, आम्ही सायकल बस.
हे खाली तो पिंक कलर मध्ये आहे ते बसतात
होय, गाडीवर बसली.
मम्मा, मम्मा, मम्मा,
ते खाली ब्ल्यू कलर मध्ये इकडं एक नंबर. हा
आणि फ्रेंड, आणि बघा इथं किचन.
किचन आहे तिथं, घोडा आहे इथं, सगळे लाकडी खेळणे आहेत ना, दुर्बीन, किती छान आहे.
मला जाळ दिसतोय तुम्ही ह्याच्यातनं.
ती कॅब बघू नवीन. हा चल, आपण तीन दरवाजा दाखवूया, चल.
उतार आहे, उतार, चल.
लवकर लवकर
हे बघ इरा, हा आहे ना, इकडे बघ, हा काय आहे, ह्याला काय म्हणायचं? तीन दरवाजा. छान आहे ना? नाही, आतमध्ये तीन दरवाजा असं असतं.
आज गाडी पण अलाउड आहे.
हा रोड आहे ॲक्च्युली, इथून बाहेर पडता येतं, खाली जाता येतं, खाली गाव आहेत ना पुढं. हे इरा मस्त आहे ना, कबूतर सगळे बघ. बघ शाळेची ट्रिप आलेली आहे, है ना?
आज जाता येतं अजून.
हो.
गॉगल घालते का? लय भारी. तात्याचा खूप गुडघा पडलाय.
काय बघते आता तू?
सनसेट.
सनसेट
का हातात पकडलाय मी सर?
असं नाही दिसत.
बघूया, इकडं हातात पकडून दाखवू आपण. हा बघू, दाखव पुढे ये ना, असं चालत अजून पुढे ये ना इथं मध्ये. हा आता आपण असं दाखवूया.
हलू नकोस तू, तू हलू नको.
हा सन आता पकडलं ना. हा हात, अरे <laughs>
सन मिटवला.
हा सन मिटवला.
सन.
गेला बघ, गेला बघ इरा.
Bye sun.